नमस्कार, माझे एक गाणं आहे शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा एक गाणं. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोड जीवन हो, फुलत नि फुलत राहो. गोड जीवन हो, फुलत नि फुलत राहो. पूर्ण हो सर्व इच्छा, पूर्ण हो सर्व इच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुखाने गोड गोड बोला, विचार सुंदर छान ठेवा. मुखाने गोड गोड बोला, विचार सुंदर छान ठेवा. मन तुमचे निर्मळ ठेवा. सतत धजत राहो सदिच्छा, सतत धजत राहो सदिच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गौरव हो, कीर्ती हो, संकट समस्या पटकन झटकन दूर हो. गौरव हो, कीर्ती हो, संकट समस्या पटकन झटकन दूर हो. गोड आणि गोड जीवन हो, सतत फुलत राहो सुंदर जीवनाचा बगीचा. सतत फुलत राहो सुंदर जीवनाचा बगीचा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुख मिळो, भरगच्च आनंद मिळो, तृप्ती हो, मन शांती हो. सुख मिळो, भरगच्च आनंद मिळो, तृप्ती हो, मन शांती हो. पाहिजे ते, हवे ते सर्व मिळो मिळो मिळो. सुंदर सुंदर भरगच्च समृद्ध मजेदार जीवनाची गुच्छा. भरगच्च समृद्ध मजेदार जीवनाची गुच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोड जीवन हो, फुलत नि फुलत राहो. पूर्ण हो सर्व इच्छा, पूर्ण हो सर्व इच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा शुभेच्छा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.